दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
गंगाखेड मतदारसंघातील महायुतीचे पुरस्कृत राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांचा भरघोस मताने विजय झाल्याने पूर्णा शहरात आतिषबाजी करत जल्लोष रॅली काढण्यात आली. यावेळी डॉक्टर रत्नाकर गुट्टे मित्रमंडळाचे परभणी जिल्हाध्यक्ष रवी कांबळे, ॲडव्होकेट जितेंद्र सोनसळे, शहराध्यक्ष मुकुंद भोळे, ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, अनिल खरखराटे, ॲडव्होकेट धम्मा जोंधळे, राहुल पुंडगे, वीरेश कसबे, ॲडव्होकेट राहुल कांबळे, अर्जुन मुदळकर, राजकुमार सूर्यवंशी, अनिल शेवाळे, विशाल कांबळे, अभिजित बगाटे, आकाश अहिरे, अनिल पंडित, मिलिंद कांबळे इत्यादीसह अनेक कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज खऱ्या अर्थानं जनतेनं विकासाला निवडलेलं आहे हे म्हणण्यात वावगं नाही. पूर्णेतील आम्ही भीमसैनिकांनी एका जातीवाद्याला रोखण्यासाठी आम्ही विकासरत्न डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांना यांना आम्ही मदत केलेली आहे आणि सर्व समाज बांधवांनी आम्हाला तितकाच भरघोस या ठिकाणी मताची या ठिकाणी जे मत टाकून रत्नाकरजी गुट्टे काका यांना निवडून दिलेला आहे, साथ दिलेली आहे. हा विजय विकासाचा आहे, हा विजय विकासाचा आहे असं म्हणण्यात आपल्याला कुठलेही वावगं नाही. कारण गुट्टे काका यांनी आपल्या विकासाचा जे मॉडेल या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे ते मॉडेल आता यापुढे पूर्णेमध्ये सुद्धा एक मोठ्या प्रमाणात होईल आणि पूर्णेचा एक चांगला विकास होईल. भीमसैनिकांनी जो निर्णय हा घेतलेला आहे तो आणि फक्त जातीवादाला रोखण्यासाठी घेतलेला आहे आणि या ठिकाणी विकासाला साथ दिलेली आहे.
आज गंगाखेड विधानसभा मतदारसंघामध्ये मतदारसंघाचे लाडके लोकप्रिय आमदार डॉक्टर रत्नाकररावजी गुट्टे साहेब यांचा भरघोस मतांनी विजय झालेला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी आमदार साहेबांचे अभिनंदन करतो आणि गुट्टे साहेबांच्या निवडीबद्दल मी एवढंच सांगेल की तो विजय जो आहे तो विकासाचा विजय झालेला आहे. गंगाखेड मतदारसंघामध्ये आमदार गुट्टे साहेबांनी जे काही कार्य केलेलं आहे त्याची ही आज पावती मिळालेली आहे. पूर्णा शहरामध्ये आमचे मित्र रविभाऊ कांबळे, ॲडव्होकेट जितेंद्र सोनसळे यांच्यामार्फत सर्व आम्ही आंबेडकरी समाजाचे नगरसेवक, सर्व मित्रपरिवार, सर्व कार्यकर्ते रविभाऊ कांबळे आणि ॲडव्होकेट जितेंद्र सोनसळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुट्टे साहेबांच्या सोबत आम्ही गेलेलो आहोत.
आणि या निवडणुकीमध्ये गुट्टे साहेबांसाठी आम्ही तळागाळामध्ये ग्राउंड लेवलला त्यांच्यासाठी कार्य केलेलं आहे. आणि मी तर म्हणेल की हा विजय फक्त गुट्टे साहेबांचाच नसून पूर्ण शहरातल्या सर्व कार्यकर्त्यांचा विजय आहे, सर्व त्या तळागाळातील लोकांचा विजय आहे ज्यांनी गुट्टे साहेबांसाठी कार्य केले, काम केले. मागील काही आठ दिवसामध्ये शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, सिद्धार्थ नगर, नालंदा नगर, पंचशील नगर, रमाई नगर, शास्त्री नगर, शिक्षक कॉलनी, व्यंकटी प्लॉट या परिसरातील सर्व आमच्या लोकप्रिय आमदारांसाठी या नगरांमध्ये सर्व समाजातील सर्व लोकांनी कार्य केले. त्याची आज तुमच्या समोर आम्हाला पावती मिळालेली आहे. आणि विजय हा निश्चितच होता, पण आज या लोकांनी सुद्धा दाखवून दिलेला आहे की विजय कुठल्या व्यक्तीचा नसून हा विजय फक्त आणि फक्त विकासाचा विजय झालेला आहे.